नमस्कार सर्वांना, आज आहे संडे, तर संडेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्याकडे स्पेशल बघा काय आहे. हे बघा, इकडे नळ्या भाजलेल्या आहेत. इथं आता फ्राय भात करते आहे आणि इकडे घेवड्याची भाजी, ते पण जवळा टाकून. आणि आयुष बघा काय करतोय इकडे. हे बघा, देवगडातून चारोल्या आणलेल्या आहेत, त्या चारोल्या फोडतोय.
अगं तो चारोळ्या फोडतोय ठीक आहे, इथं नवऱ्याला भूक लागली आहे, त्याचा काही खायचा बंदोबस्त कर.
हा मग करते ना, फ्राय भात करते ना तुमच्यासाठी. आणि परत
कधीची फ्राय भात करते, कधी नळ्या भाजते, कधी काय भाजते. अगं पहिला फ्राय भात भाज.
तर चला, ह्या लोकांना फ्राय भात खायचा आहे, जाऊन त्या लोकांना फ्रायच भात आवडते, मग त्यांना फ्रायच भात करून देते मी.
अहो असं काय नाही, असं काय नाही, खोटं बोलते. हिला फ्राय भातच येतो. सकाळी उठली ना की फ्राय भातच बनवते आणि आम्हाला फ्राय भात घालून घालून कसं केलंय पुढे आपल्याला असं केलंय.
तर चला असू द्या, आपण यांना फ्रायच भातच घालूया. हम्म तर चला.
चला म्हणजे या मस्त की वर्षाची फ्राय भात केलाय जबरदस्त.
हा,
म्हणजे तिखट कमी करते ती, म्हणून तिला शंभर पैकी तीन मार्क.
आयुष लय हसतोय. हा लय हसायला येते परी तू पण.
हा चारोळीवाला आहे, गेले एप्रिल मे महिन्यामध्ये चारोळ्या आणलेले जमा करून राहणार राहणार जाऊन, आणि अजून तो चारोळ्या फोडतोय.
हे बघा, हे बघा, चारोल्याच फोडतोय तो. एक वर्ष झाला त्याला चारोल्या फोडायला. एक चार
एक वर्ष झाला तरी जमा केलेला गोडाऊन मध्ये माल जो होता ना तो बघा बघा फोडतोय बिचारा, आणि ती डब्बी का त्याची भरत नाही.
हम्म ही बघा डबी भरते आणि संपते, भरते संपते.
आता घेतले सोलायला.
हम्म म्हणजे अर्ध्या झालेल्या, काल आपण हे टाकलं ना रवा वगैरे
हा.
अगं बाय पहिला भात दे खायला,
केलेला. हे काय माणसं आहेत नुसते यार.
अगं भूक लागली ग.
काय बरी. तर चला ह्याला कोणा फ्राय भात करून देऊया आणि आपला संडे इथं संपूया आणि ह्याला कोणा फ्राय भातच भागूया. Bye bye.